नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा त्रेसष्टावा दिवस आहे आणि काल रात्रीचा आपला मुक्काम इथल्या आश्रमात झालेला आहे आणि आश्रमात खूप छान व्यवस्था झाली माझी. मी एकटाच परिक्रमावासी इथं मुक्कामी असल्यामुळे इकडे ही नर्मदा मैया आणि इकडं हट्टी इकडेवर आश्रम आहे इथं. तर एक मिनटं आश्रम, या आश्रमात आपला मुक्काम होता आणि सकाळी स्नान, संध्या, पूजा अर्चा झाली आणि आपण आता प्रस्थान करणार आहोत. पण तत्पूर्वी त्यांनी माझ्यासाठी पोहे बनवण्याचा कार्यक्रम, नाश्त्यासाठी पोहे बनवू राहिले ते. हे महाराज आहे आणि <coughs> आपल्याला नदीच्या किनाऱ्याने प्रवास असल्यामुळे हे शिवजीचे मंदिर आणि पूर्ण ह्या पाऊलवाट्याने प्रवास असणार आहे आपला असा. आणि पाऊलवाट्याने गहू आणि दैवार जास्त असल्यामुळे आपण पूर्ण ओला हो, त्याच्यामुळे आज निवांत जरा थोड्या वेळाने निघतोय नाश्ता पाणी करून. आणि अशा पद्धतीने नर्मदा मैयाचं दर्शन इथं साप नागमोडी आकाराची मैया आहे, हे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर सुंदर असं तिचं रूप आहे इधर इथं. आणि अशा पद्धतीने आपण इथं मुक्काम झालेला आहे आणि खूप आनंद झालेला आहे. आपण एकटाच परिक्रमावासी इथं मुक्कामी होतो टेकडीवर. तर पुन्हा एकदा सर्वांना नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, नर्मदे हर.